आज आपण गाजरचा हलवा बघणार आहे. गाजरचा असं म्हणत तर तुम्हाला सगळ्यांनाच गाजरचा हलवा येतो. आणि मी साधा आपला दोन प्रकारचे करून दाखवणार आहे. आज मी तुम्हाला दाखवते आपण जो किसून करतो गाजरचा हलवा ते गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. वरचं आपण हे पण काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे किसून घेणार आहे सगळे गाजर. आता मी किसून घेते आधी गाजर. गाजरचा हलवा सगळ्याच करता येतो, असं मी काही नवीन तुम्हाला दाखवत नाही, तर पण मी जे करते घरी ते तुम्हाला दाखवते. मग असे आपण गाजर किसायला घेतलेलं, आपले गाजर पूर्ण किसून झालेले आहेत. वरती मी कढई ठेवलेली आहे तापत. जास्त तूप नाही, मी मोठा एकच चमचा घेतलेला आहे तूप. त्याच्यानंतर बदाम आपले कापलेले ते टाकते. काजू आपण घेतलेले आहेत, आपल्याला जसे पाहिजे तसे. आमच्या थोडं कमी खातात म्हणून मी थोडं थोडं घेतलं सगळं. तर बदाम आणि काजू आपण एकत्र करूया. थोडंसं त्याला तुपामध्ये आपण फ्राय करून घेऊया. दूध घेतलेलं आहे मी, तो आटवून घेतलेलं आहे, थोडं पाव लिटर असं केलेलं आहे मी ते 1 लिटर दुधाचं. त्याच्यानं काय होतं, जास्त वेळ पण आपला जात नाही ह्याच्यामध्ये. आणि आटवून घेते त्याच्यामध्ये. आणि मावा वगैरे काही आपल्याला टाकायचं नाही त्याच्यामध्ये, साधा सोपा. गाजर टाकते मी, 1 किलो गाजर घेतलेले आहेत बरोबर. तुपामध्ये याला परतून घेऊया आपण. थोडासा मोठा गॅस करायचा आणि त्याला परतून घेऊया. गाजरचा बोलायचं तुम्ही अजून कुकरमध्ये शिजवून पण करतात, तेही आपण दाखवणार आहे. पण आता मला माझी जी सुरुवातीपासूनची जी आहे ना पद्धत तीच मी आधी तुम्हाला दाखवते. गाजर आपलं व्यवस्थित परतून झाले. आता आपण पिठी साखर टाकून घेऊया. 3 वाटा, ही जी वाटी आहे तर 3 वाटी मी पिठी साखर टाकणार आहे. तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर तुम्ही थोडंसं जास्त टाकलं तरी चालेल.
परत परतून घ्यायचं साखरेमध्ये. साखर बारीक करून घेतलेली मिक्सरमधून. आता आपल्या उरलेला मनुका टाकायचे आपल्याला. साखरेचं पाणी पूर्णपणे आटत नाही तोपर्यंत, कमी होत नाही तोपर्यंत दूध टाकायचं नाही. साखर आपण घेतली ना का तिला वेळ लागतो आणि त्याचं हळूहळू पाणी सुटत जातं, म्हणून मी बारीक करून घेते साखर आधी. पूर्ण आपलं सुटसुटीत झालेलं आहे. आता आपण याच्यावरती दूध आटलवून घेतलेलं आहे दूध. हे दूध मी पूर्णपणे आटवून घेतलेलं आहे. मी मावा खवा काही टाकत नाही याच्यामध्ये. तर हा दूध आपण टाकलं ते सावकाशपणे टाकून घ्यायचं. घट्ट आहे, पूर्ण सुकलेलं आहे. गॅस मोठाच ठेवायचा, बारीक करायचंच नाही गॅस. पूर्णपणे सुकलेलं टोपाला पण ते साय लागलेलं सगळं काढून घ्यायचं. आणि म्हशीचं दूध असल्यामुळे ते मी गोकुळ दूध आणलेलं आहे म्हशी, आपल्या म्हशीचं फुल क्रीम बोलतात तसं. आपलं दूधही पूर्णपणे आटून गेलेलं आहे. अजून थोडा वेळ आपण याला शिजवून द्यायचं. बारीक गॅसवरती आता शिजवायचं आपल्याला याला. सारखं परतवत राहा, नाही तर खाली लागण्याची भीती असते. आपलं पूर्णपणे हलवा तयार आहे. थोडंसं पाणी आहे त्यामुळे मोठा गॅस करायचा, वाढवायचं आपण गॅस आहे थोडंसं. ज्याला कोणाला ओलसर पाहिजे असेल त्याने असंच ठेवलं तरी चालेल.
आपला हलवा तयार आहे खाण्यासाठी. मस्तपैकी शिजलेला आहे. पूर्ण पाणी पण आटून गेले, व्यवस्थित शिजलं. जवळ कमीत कमी आपल्या कढईभर गाजर होतं, शिजवून एकदम कमी झालेलं आहे. तुम्ही साखर तुमच्या आवडीने टाका, जेवढी पाहिजे तेवढी. आता आपण वेलची पावडर टाकली ती. परत एकदा हलवून गॅस बंद करायचं. आणि आपला सर्वांचा आवडता गाजरचा हलवा तयार आहे खायला. तुम्ही पण घरी करत असाल. कशी वाटते? साधी सोपी, सर्वांना येणारी, सर्वांची आवडती तर आहे, पण सर्वांनाच येणारी रेसिपी कशी वाटली ती मला सांगा. माझ्या पद्धतीची आवडली तर माझ्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.